नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्स मध्ये तुमचे स्वागत आहे. कमेंट मध्ये भरपूर मागणी आल्या की सर, तुम्ही फक्त एक एक गाडी दाखवता, एक एक गाडी दाखवता, तुमच्या पूर्ण स्टॉकचा व्हिडिओ घेऊन या. तर मित्रांनो, तुमच्यासाठी एकदम आपल्या अख्ख्या पूर्ण स्टॉकचा व्हिडिओ घेऊन आलोय. पहिले सर्वात आधी आपल्या ऑफिसचा ऍड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे 80032424. पुणे नगर हायवेला आहे मित्रांनो आपलं ऑफिस. साधारण सांगायचं झालं, रांजणगाव पुढे एक 10 किलोमीटर ऑफिस आहे. तर चला, मी तुम्हाला आम्हाला सर्व स्टॉकचा व्हिडिओ दाखवतो. तर मित्रांनो, असं म्हणतात की ज्याच्या घरी डंपर त्याच्या घरी कॅम्पर. तर तुमच्यासाठी पूर्ण असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. हे पहा, आपल्याकडे तीन कॅम्पर आहेत विकण्यासाठी. ही आहे 2015चं मॉडेल, हे 14चं आणि हे पण 14चं आहे. एकदम बेस्ट आणि एकदम ऑफर मध्ये. तर मित्रांनो, हा तीन कॅम्पर आहेत, अजून लागले तर अजून पण भरपूर आहे आपल्याकडे. तर सर्वात पहिली गाडी ही 2015ची कॅम्पर आहे. हिची ऑफर 5.5 लाख रुपये सांगतोय तुमच्यासाठी मित्रांनो. देऊ एक 4.5 लाख रुपयाला दिली. चला, 2015ची कॅम्पर साडेपाच सांगतोय, 4.5 लाख रुपयाला देणार. आणि मित्रांनो, हा फक्त ऑफर गणपती निमित्त आहे, पूर्ण 10 दिवस चालणारी ऑफर आहे. तर हा पूर्ण 10 दिवस त्या ऑफरचा लाभ घ्या. तर या पुन्हा ही पहा, दुसरी कॅम्पर आहे, 2014चं मॉडेल आहे, 5 लाख रुपये सांगतोय. ही तुम्हाला फक्त 4,20,000 रुपयात. किती? 4,20,000 रुपयात, 2014ची बोलेरो कॅम्पर. तर तिसरी गाडी पहा, ही पण 2014ची आहे, सेम ऑफर आहे, सेम किंमत आहे. तर पुन्हा या, हे पहा मित्रांनो, जितो आणलाय तुमच्यासाठी, 2020चा जितो आहे मित्रांनो. याची 4.25 लाख रुपये ऑफर आहे. तर हा तुम्हाला ना फुल लोन मध्ये देणार आहे आपण, 3.5 लाख रुपयामध्ये तुम्हाला देणार आहे. 2014चा BS4 जितोय, BS4 मधून आहे. साडेपाच, 4.25 लाख रुपये सांगतोय, 3.5 लाख रुपयात. एक रुपया नाही भरायचा, काय नाही, फुल लोन होऊन जाईल. तर दुसरी मित्रांनो, हे पहा मित्रांनो, आपल्याकडे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि पुढे एक सात टाटा एसी आणलेले आहे. आणि एकदम गणपतीच्या निमित्त एकदम जबरदस्त ऑफर आहे. ना कुणी दिली, ना कोण देणार, ना कोण देऊ शकणार अशी ऑफर आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे हे पहा, एक कोणताही टाटा एस घ्या, फक्त नाव करायचे आणि व्हॅल्युएशन फी द्यायची. एक रुपया सुद्धा डाऊन पेमेंट करायचं नाही. पुन्हा एकदा सांगतो, गणपती निमित्त, गणेश चतुर्थी निमित्त ऑफर आहे. एक रुपया सुद्धा भरायचा नाही, फुल लोन घ्यायचं आणि एक रुपया सुद्धा भरायचा नाही. तर नक्की या, आपल्या ऑफिसचा नक्की भेट द्या. हे पहा, पुन्हा एकदम बेस्ट किंमत मध्ये आहे. फक्त नाव करायचे, पैसे भरायचे आणि एक रुपया सुद्धा व्हॅल्युएशन फी द्यायची, एक रुपया सुद्धा भरायचा नाही. तर या, पुन्हा तुम्हाला अजून पुढे दाखवतो. हे पहा, 19चा टाटा एसी आहे, एक 10चा आहे. 10 वरती काय मित्रांनो लोन होत नाही, तो पूर्णपणे कॅश करावा लागेल. हा पहा, 2018चा आहे, हा 19चा आहे, हा 2019चा आहे आणि तो पण 18चा सप्टेंबर महिन्यातला आहे. याच्यावरती तुम्हाला मित्रांनो एकही रुपया डाऊन पेमेंट लागणार नाही. फक्त नाव करायचे पैसे आणि व्हॅल्युएशन फी भरायची, गाडी घेऊन जायची, गाडीचे डायरेक्ट मालक व्हायचे.
तर या, ही पहा मित्रांनो, पुन्हा मार्केटमध्ये असणारा, पूर्ण ट्रेंडला असणारा 2019चा अशोक लँड आहे. गाडी एक छान, सुंदर आणि भारी अशा कंडिशन मध्ये भेटणार आहे तुम्हाला. ऑफर मित्रांनो 5.5 लाख रुपये सांगतोय. ही तुम्हाला 5 लाखा जवळपास होऊन जाईल. एकदम ऑफर, एकदम व्यवस्थित किमतीमध्ये, काय अडचण नाही, काय नाही, एक रुपया सुद्धा भरायचा नाही मित्रांनो. तर पुन्हा गाडी घेऊन या. तरी पहा मित्रांनो, 2019चा आहे, सॉरी, 20चा अशोक लँड आहे, पाच बोल्टे अशोक लँड आहे. गाडी एकदम छान आणि सुंदर अशा कंडिशन मध्ये आहे. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे मित्रांनो. 5.5 लाख रुपये सांग, एक साधं 6 लाख रुपये सांगतोय, एक साधारण 5.5 लाखाच्या जवळपास होईल जाईल तुम्हाला. आणि लोन काय ठरलं, एक 4.5-5 लाख रुपये लोन होईल नक्की या मित्रांनो. आणि पहा मित्रांनो, पुन्हा एकदा ऑफर तुमच्यासाठी, या ऑफरचा नादच नाही करायचा. पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, आपल्या ऑफिसमधली कोणतीही छोटी पिकअप घ्यायची, त्यांच्यावर सुद्धा ऑफर चालू आहे. छोटी पिकअप घ्यायची, फुल लोन, नाव करायचं, पैसे द्यायचं आणि व्हॅल्युएशन फी द्यायची फक्त, एक रुपया सुद्धा भरायचा नाही. गणेश चतुर्थी निमित्त पुण्यामध्ये सर्वात मोठी ऑफर आहे मित्रांनो. कोणताही टाटा एस घ्या, नाव करायचे पैसे द्या आणि कोणती आपल्याकडून छोटी पिकअप घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि अजून दोन बाहेर, आठ छोट्या पिकअप आहे. नक्की या, एक रुपया सुद्धा भरायचा ना मित्रांनो. फुल लोन मारून आपल्या ऑफिसमधून डायरेक्ट मालक व्हायचे. तर हे पुन्हा दाखव मित्रांनो, हे पहा, पुन्हा अशोक लँड आणलेला आहे. 2018चा, पाच उलटी आहे. गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये, कसा बंपर बंपर एकदम असं क्लास मध्ये आहे. ऑफर सांगतो मित्रांनो, 5.5 लाख रुपये, तुमच्यासाठी 5 लाख रुपये देणार, लोन 4 लाख रुपये मारून देणार. चला या, एकदम जबरदस्त डील मध्ये. पुन्हा दाखव, चला. हे बघा, किती पिकअप आहे? एक, दोन, तीन, चार, पाच, अजून दोन आहे, सहा, सात आणि आठ. एकदम चीप रेट मध्ये, एक रुपया सुद्धा भरायचा नाही मित्रांनो. एकदम छान कंडिशन मध्ये, एक रुपया सुद्धा भरायचा नाही, डायरेक्ट मालक व्हायचं, फक्त नाव करायचे, पैसे द्यायचे. एकदम भारी मध्ये आणि एकदम रेट मध्ये गाड्या भेटणार तुम्हाला. असं काही नाही, लोन फुल मारून देतो मी तुम्हाला, काय हे भेटन. हे बा, 2015ची आहे, ही 18ची आहे, ही 16ची आहे, ही 17ची आहे आणि पुन्हा 17ची. हे पहा, चॉईस नंबर आहे, MH 12 PQ 0072. एकदम चॉईस नंबर मध्ये गाडी. या पुन्हा मित्रांनो, हे पण छोटा हत्ती आणलेला आहे. कितचा आहे? 20चा आहे, 20चा. कितीला? एकदम चीप रेट मध्ये, एक रुपया सुद्धा भरायचा नाही, नाव करायचे, पैसे घेऊन जायचं. आणि मित्रांनो, शेतकऱ्याची शान असणारा हा महिंद्रा ट्रॅक्टर 575 DI engine मधून कितीला? 5 लाख रुपयाला नाही मित्रांनो, किमतीमध्ये सांगितलं होता, फक्त द्या 3,80,000 रुपयाला. कितीला? 3,80,000 रुपयाला. ह्यो 2016चा महिंद्रा ट्रॅक्टर एकदम कंडिशन मध्ये आहे, पण फक्त आपल्याकडे मुंडकं अवेलेबल आहे, तेवढं फक्त भेटून जाईल तुम्हाला. आणि ही 2009चा हे JCB आहे, 3DX आहे, किर्लोस्कर इंजिन आहे मित्रांनो. एकदम छान कंडिशन मध्ये आहे, काय नाही, एकदम एकदम भारी आहे. ऑफर 9 लाख रुपये, कमी जास्त होऊन जाईल. आणि ही पण मा आयशर आलेली आहे आपल्याकडं, 11-10 आयशर आहे, 2017चा आहे, 8 लाख रुपये सांगतोय, कमी जास्त होईल. काय नाही, या मित्रांनो, एकदम किमतीमध्ये भेटेल तुम्हाला. आणि मित्रांनो, गणेश चतुर्थी निमित्त एकदम मोठ्या अशा ऑफर घेऊन आलेलो आपण. छोटा हत्ती पण ऑफर मध्ये.
पुन्हा छोट्या पिकअप पण ऑफरमध्ये आहे आणि एकदम छान अशा कंडिशनमध्ये आपल्याकडे गाड्या. एक रुपया सुद्धा मित्रांनो छोट्या छोट्या पिकअपला पण भरायचं नाही आणि टाटा एसला पण भरायचं नाही. फुल लोन वरती भेटून जाईल. फक्त नाव करायचं आणि व्हॅल्युएशन फी द्यावं लागेल तुम्हाला. एकदम रेटमध्ये भेटून जाईल. तर पुन्हा आपण आणि मित्रांनो, असंच म्हणतात की तुम्ही छोट्या पिकअप दाखवता, अशोक लेलँड दाखवता, तर तुमच्यासाठी मित्रांनो एकदम जबरदस्त स्टॉक घेऊन आलो. हे पहा, जिथं दिसतो तिथं फक्त मोठ्या पिकअपच आणि पिकअपच फक्त आपल्याकडे. नादच नाही करायचा पिकअपचा. हे पहा, तुमच्यासाठी पुन्हा आलेली 2022ची 1.7 गाडी मित्रांनो, फुल कंडिशन मध्ये. गाडीचे पेपर विपर सगळे एकदम क्लिअर आहे. ऑफर पण एकदम तगडी राहणार आहे. 2022ची 1.7 कितीला? 9 लाख रुपयात दिली. चला, पुढे मार्केटमध्ये भेटणार पण. 2022ची 1.7 एकदम कडक कंडिशन मध्ये. गाडीचे किलोमीटर फक्त 30,752 झालेले. एकदम नादमध्ये गाडी. तर पुन्हा दुसरी या मार्केटमध्ये तरकारीसाठी अशी भरपूर मागणी असणारी गाडी, लाकडी बॉडी. तर तुमच्यासाठी लाकडी बॉडी आणलेली आहे. 2021ची आहे गाडी, एकदम छान कंडिशन मध्ये आहे मित्रांनो. वापर पण एकदम मस्त झालेला आहे. 21ची आहे, 9 लाख रुपये सांगतोय. एक साधारण 8.5 लाखाच्या जवळपास होईल मित्रांनो. एकदम छान गाडी. तर दुसरी पाहूया मित्रांनो. ही पहा, ही पण 1.7 आहे. 2020ची नोव्हेंबर मधली 1.7 आहे मित्रांनो. ऑफर सांगतोय, 2020ची 8.5 लाख रुपये सांगतोय. एक साधारण 8 लाखाच्या जवळपास होऊन जाईल तुम्हाला. नक्की या. आपल्या ऑफिसचा ऍड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारीफाटा, तळेगाव बायपास. ही पहा, दुसरी गाडी आहे. हे पहा मित्रांनो, ही पण 1.7 आहे. 2022ची आहे. 9.5 लाख रुपये सांगतोय. एक साधारण ही तुम्हाला मित्रांनो, हे पहा मित्रांनो, चला पुन्हा तुमच्यासाठी ऑफर 1.7ला. MH 14 K 5685 गाडी नंबर आहे. 2022ची 1.7 कितीला जाणार माहिती का तुम्हाला? नंबर लक्षात ठेवा, MH 12 K 5685. कितीला? 8,50,000 रुपये. चला, दिली ऑफर. 2022ची 1.7, 8,50,000, 50,000 भरा, घेऊन जा गाडी तुम्हाला. तर या, पुन्हा दाखवतो मित्रांनो. ही आहे 2022ची वन सॉरी 2020ची 1.7. एकदम गाडी छान कंडिशन मध्ये आहे. गाडीचा वापर पण खूप कमी झालेला आहे. तर 20ची गाडीचे 8.5 लाख रुपये सांगतोय. 8 लाखाच्या जवळपास होऊन जाईल तुम्हाला. 7.5-7 लाख रुपये लोन होईल. नक्की या मित्रांनो. आणि ही पहा, पुन्हा एक दुसरी गाडी. 1.7 आणल्या, आता 1.5 आणली तुमचं. 2019ची 1.5, डबा बॉडीमध्ये गाडी आहे. गाडीचं किलोमीटर पण खूप कमी झालेले आहे आणि एकदम छान गाडी. 8 लाख रुपये सांगतोय, 7.5 लाखाच्या जवळपास होईल. गाडी एकदम सुंदर आहे. तुम्हाला वाटलं ना डबा नाही पाहिजे, लाकडी बॉडी पाहिजे, तर दिली लाकडी बॉडी टाकून. चला या पुन्हा. आणि शेट म्हणताय तुम्ही लय बजेट लय लांबचं घेऊन आता, 9ची गाडी दाखवता, 8ची गाडी दाखवता. आम्ही गरीब आहे, शेतकरी वर्ग आहे, आम्हाला फक्त 4-5 लाखापर्यंत गाडी दाखवा. तर तुमच्यासाठी सुद्धा आपल्याकडे आहे, टेन्शन घ्यायचं नाही. तुमचा मित्र आहे ना. तरी पहा मित्रांनो, 2013ची आहे. 1.3, एक 8 फूट गाडी आहे बॉडीची. साध्या पंपामधून गाडी आहे. गाडी पण एकदम सुंदर छान कंडिशन मध्ये आहे मित्रांनो. 5 लाख रुपये सांगतोय, तुमच्यासाठी 4.5 लाख रुपयात देणार. टेन्शन घ्यायचं नाही, किमतीमध्ये मी आहे ना, अजिबात द्यायचं नाही. तर या, ही पहा, 2000 1.3, 2018ची, 8629. गाडी एकदम सुंदर अशा कंडिशनमध्ये. 2018ची गाडी आहे. 7.5 लाख रुपये सांगतोय, 7 लाखा जवळपास होईल ही. गाडी सुंदर आहे ही गाडी. तर पुन्हा या मित्रांनो, ही पण पहा, 2018ची मित्रांनो, 1.3चे, 7.5 लाख रुपये सांगतोय, 7 लाख रुपये द्यायचे. चला या मित्रांनो, पुन्हा पहा. अर गाडीचा मित्रांनो खरंच खूप सोन आहे गाडी हा. नंबर लक्षात ठेवा, MH 42 AQ 6036. मित्रांनो, गाडी नाद नाही करायचा गाडीचा. बिग वन बॉडी मधून गाडी आहे. बिग वन मध्ये असणारी सर्वात फेमस बॉडी विकास बॉडी बिल्डर्स. एकदम टॉपची बॉडी आहे बिग वन मधली. तर एकदम छान गाडीची बॉडी बांधलेली आहे एकदम. असं काय नाही विषय, व्हिडिओ मध्ये सांगतोय, समक्ष पण येऊन पहा, सेम तशीच भेटणार गाडी तुम्हाला. तर पुन्हा ही पहा, दुसरी आहे, 2016ची मित्रांनो, 1.3ची. गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये आहे. आणि मित्रांनो, तुमसाठी म्हणता ऑफर नाही, ऑफर नाही, ऑफर नाही. बरं चला या. भरपूर अशा मागण्या ना, गणपतीच्या शेट एवढं भारी भारी ऑफर देत, तुम्ही का देत नाही ऑफर? तर मित्रांनो, ही आहे 2016ची 1.3, MH 12 MV 5487. गाडी नंबर लक्षात ठेवा, MH 12 MV 5487, 2016ची 1.3. गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये आहे. गाडीचा फर्स्ट ओनर आहे. किती ना माहिती का मित्रांनो, मार्केटमध्ये असं तुम्हाला कुठे रेटच नाही भेटणार. 2016ची 1.3 5.5 लाख रुपयात देणार. लावा चॅलेंज मित्रांनो. ना कुणी दिली, ना कोण देणार, ना कोण देऊ पण शकणार. 2016ची 1.3 5.5 लाख रुपयात. चला या मित्रांनो, पुन्हा दाखवतो. हे बघा मित्रांनो, 2018च्या गाड्या आहेत. एक आहे GD 9215, एक आहे QG 7688, एक आहे 8560 आणि एक आहे 6498. गाड्या एकदम छान कंडिशन मध्ये आणि लाकडी बॉडी पण या. 18ची लाकडी बॉडी आहे, 18ची लाकडी बॉडी. मार्केटमध्ये खूप अशा ऑफर आहे की म्हणतात लाकडी बॉडी द्या, लाकडी बॉडी द्या. तर तुमच्यासाठी दोन 18च्या लाकडी बॉडी घेऊन आलोय मित्रांनो. चारही गाड्यांच्या किमती सांगतोय साडेसात साडेसात लाख रुपये. गाडी एकदम छान सुंदर कंडिशन मध्ये आहे. मित्रांनो, 7-7 लाखाच्या जवळपास होऊन जाईल ही तुम्हाला. गाडी मित्रांनो खूप सुंदर आहे. ही पण 18ची मित्रांनो, लाकडी बॉडी मधून आहे. ही पण 18ची आहे लाकडी बॉडी मधून. आणि ही पण मित्रांनो 8560 आहे, 18चीच आहे. ही पण 18ची आहे मित्रांनो. नक्की या. तुम्हाला एकदम गणपती निमित्त मित्रांनो खास ऑफर घेऊन आलेले आहे. जोपर्यंत गणपती बसणार आहे तोपर्यंत आपल्याला ऑफर नक्की या सर्व ऑफरचा लाभ घेता येईल. असं काही नाही, 7 तारखेपासून मित्रांनो ही ऑफर चालू होती. जोपर्यंत गणपती असेल तोपर्यंत भेटून जाईल. तर या मित्रांनो, पुन्हा दुसऱ्या गाडी दाखवतो. हे बघा मित्रांनो, मार्केटमध्ये पिकअपला तोड नाही असं म्हणतात, त्यांच्यासाठी तर मित्रांनो बाडा दोस्त घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, 2021चे दोन बाडा दोस्त आहे. एक MH 23 मधून आहे आणि एक MH 12 मधून आहे. तर मित्रांनो, हे बाडा दोस्त 2021चे आहे. गाड्या खूप सुंदर अशा कंडिशन मध्ये आहे. गाड्याला काय एक रुपया खर्च नाही, काय नाही, येऊन सर्व्हिसिंग करणे. मित्रांनो, ऑफर सांगतोय 7.5 लाख रुपये. एक 7 लाखा जवळपास होईल. लोन करायचं ठरलं, एक 6-6.5 लाख रुपये लोन होईल. नक्की या मित्रांनो. आणि ही दुसरी गाडी मित्रांनो, तर मित्रांनो, हे 2021चा 610, 8877 नंबर आहे. गाडी एकदम छान कंडिशन मध्ये आहे मित्रांनो. हिची ऑफर 11 लाख रुपये सांगतोय. एक साधारण 10 लाखाच्या जवळपास होईल. तुम्हाला पेपर वगैरे सगळे क्लिअर करून भेटतील. तर नक्की या मित्रांनो. आपल्या ऑफिसचा ऍड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे 8007032424. तुम्हाला दाखवलं सर्व आपल्या गाड्यांचा स्टॉक. स्टॉक वगैरे पण भरपूर आहे आपल्याकडे, स्टॉकची पण चिंता नाहीये. तर नक्की या मित्रांनो, तुम्हाला एकदम कमीत कमी मध्ये आणि एकदम जास्तीत जास्त लोन मारून भेटेल. कोणाचं बजेट कमी, जर एक साधारण डाऊन पेमेंटला कमी असेल तर नक्की मित्रांनो, आपण तुम्हाला दुसरी एखादी गाडी शोधून देईल. आणि मित्रांनो, आपल्या ऑफर एक साधारण दर आपल्या एक महिन्यातून एक दोन एक दोन ऑफर निघतात प्रत्येक गाड्यांवरती. नक्की या. आपल्या ऑफिसचा ऍड्रेस तुम्हाला तर माहितीच आहे, मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. आपल्या ऑफिसचा नंबर आहे 8007032424. नक्की मित्रांनो फोन करा. एकदम व्यवस्थित आणि चीप मध्ये गाड्या भेटतात आपल्या. असं काय नाही की किमती वगैरे जास्त आहेत, असं काय नाही. तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलं की सेट तुमच्याकडे किमती भरपूर आहे. तुम्ही या, आपल्या ऑफिसला या, एकदा भेट द्या, किमती पहा. काय होतं, सविस्तर व्यवहारात बसल्याशिवाय मित्रांनो किमतीचं आपल्याला डिसिजन घेता येत नाही. की तुम्हाला वाटतं व्हिडिओमध्ये एवढ्या किमती सांगितल्या, एवढ्याला नाही, एवढ्याला भेटली पाहिजे. तर नक्की एकदा तुम्ही ऑफिसला आपल्या भेट द्या. तुम्हाला किमतीमध्ये नक्की आपलं जेवढं कमीत कमी करता येईल तेवढं कमीत कमी करून देतो. तर thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.